मोठ्या संख्येने पक्षावरती निष्ठा असणारे आणि प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनी समोर मी सर्वप्रथम नतमस्तक होते. या श्री माचनूर क्षेत्र सिद्धेश्वराच्या या पवित्र भूमीमध्ये आजच्या या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाच्या प्रचाराचा शुभारंभ आज झालेला आहे. खरं तर मी पंचायत समिती गणामधून जयश्री संजीव कवचाळे बोराळे गणातून मी उमेदवार म्हणून उभी आहे. सर्वप्रथम मी आमदार साहेबांचा अगदी मनापासून ऋण व्यक्त करू इच्छिते. आतापर्यंत सामाजिक, शैक्षणिक, सहकार सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी माझं मंगळवेढा तालुक्यामध्ये आणि बोराळे गावामध्ये कार्यरत आहे. तर अशा या छोट्याशा कार्यकर्तीवर, भगिनीवर आपण जो विश्वास टाकून मला ही उमेदवारी आपण दिली त्याबद्दल मी आपण जो माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ करण्यासाठी अगदी दिवस रात्र धडपडून मी या टाकलेल्या विश्वासाला पात्र राहीन. आज अतिशय मोठ्या संख्येने आमच्या बोराळ्या गावातील, आसपासच्या गावातील भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाही माझं कार्य माहिती आहे. माझ्याकडे एक मोठ्या अपेक्षेने ते आज पाहतायत. मी आतापर्यंत अनेक कार्यासाठी धडपड केलेली आहे, त्यांना त्या ते सगळे जाणून आहेत. परंतु या सामाजिक कार्याला, सामाजिक कार्य करत असताना या सामाजिक कार्याला जर राजकीय जोड मिळाली तर अधिक व्यापक पद्धतीने ते कार्य करता येतं, यावर माझा विश्वास आहे. हा विश्वास मी मनी घेऊन ह्या राजकारणामध्ये उतरलेली आहे. आपल्या सगळ्यांचा सार्थ साथ मिळेल हा विश्वास मला आहे. परंतु जाता जाता अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करायला सांगितलं म्हणून जाता जाता मी येताना, आम्ही बोराळेवरून येताना एक छोटासा प्रसंग घडला. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करेन की या प्रचाराचा शुभारंभ आज झालेला आहे. मतदान होईपर्यंत गर्दी असणार आहे, गाड्यांची गर्दी असणार आहे. छोटासा अपघात येताना झाला, गाड्यांची प्रचंड गर्दी असते. तुम्ही आमच्यासाठी सगळे महत्वाचे आहेत. आम्ही पूर्वीपासून जनतेचे आहोत आणि आता तर आम्ही सर्वस्वी जनतेसाठी आम्ही आमचं आयुष्य बहाल केलंय, परंतु आपण सुद्धा सगळे, सगळ्यांचा जीव खूप महत्वाचा आहे. सगळ्यांनी सांभाळून, सर्व कार्यकर्त्यांनी गाड्यांवर असेल, मोटार गाड्यातून असेल, आपला जीव सांभाळावा. आपले सगळ्यांची गरज पक्षासाठी आहे, आमदार साहेबांसाठी आहे. मी पुन्हा एकदा जास्तीचा वेळ न घेता माझ्यावरती टाकलेला विश्वास मी खरोखरच आमदार साहेब सार्थ करून दाखवेन. हा एका भगिनीचा शब्द आहे. हो, आमदार साहेबांचा शब्द तर पक्का माझ्यासाठी ठरलेला आहे. पण सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करते की पाच तारखेला निवडणुका आहेत, तर कमळाच्या चिन्हावरती शिक्का मारून सगळ्या उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं हे सर्वांना विनवणी करते, कळकळीचं आव्हान करते.